अपंग महिलेला दमबाजी करून तिचं ATM कार्ड हिसकावून जबरी चोरी करणाऱ्या रिक्षा चालकाला नाशिक रोड पोलिसांच्या गुन्हा शोध पथकानं अटक केली आहे. त्याच्याकडून एक लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून आरोपीच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. ही घटना नाशिक रोड परिसरातील बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेजवळच घडली. येवला तालुक्यातील रेहाना फईम शेख या अपंग महिलेच्या हातातील ATM कार्ड रिक्षा चालकानं जबरदस्तीनं हिसकावून घेतलं. त्यानंतर तिला रिक्षातून बाहेर ढकलून पळ काढला. संबंधित आरोपीनं महिलेच्या खात्यातून वेळोवेळी एकूण तीस हजार रुपयांची रक्कम काढून फसवणूक केली. या घटनेची गंभीर दखल घेत नाशिक रोड पोलीस ठाण्याचे तपासी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा शोध पथकानं तात्काळ तपास सुरू केला. पोलीस अंमलदार योगेश रानडे, रोहित शिंदे, अरुण गाडेकर यांनी घटनास्थळी त्याचबरोबर परिसरात सीसीटीव्ही फुटेज तपासलं. त्यातून संशयास्पद रिक्षाचा मागोवा घेण्यात आला. गुप्त बातमीदारांद्वारे मिळालेल्या माहितीनुसार ही संबंधित रिक्षा जेलरोड पट्ट्यामध्ये नियमितपणे धावत असल्याचं निष्पन्न झालं. त्यानुसार पोलीस हवालदार विशाल पाटील, विष्णू गोसावी, महेंद्र जाधव, सागर आडणे यांच्या मदतीनं सापळा रचून रिक्षा क्रमांक एम एच पंधरा ए के पासष्ट नव्याण्णव ही जप्त करण्यात आली. त्यावरील प्रवीण आनंद नेटावणे हा उपनगर शांती पार्क या ठिकाणी राहणारा असून त्याला अटक करण्यात आली. अटक केल्यानंतर आरोपीकडून जबरी चोरीसाठी वापरलेले बँक ऑफ महाराष्ट्राचे ATM कार्ड, त्याचबरोबर चोरीचे तीस हजार रुपये रोख रक्कम आणि ऐंशी हजार रुपयांची रिक्षा असा एकूण एक लाख तीन हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, गुन्हा शोध पथकाचे विशाल पाटील, विष्णू गोसावी, देवरे, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर अडणे, रोहित शिंदे, संतोष पिंगळ, योगेश रानडे यांनी केली आहे.
पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका अपंग महिलेला दमबाजी करून एका रिक्षा चालकाने तिचे ATM कार्ड जबरीने चोरी करून नेले होते आणि त्या ए टी एममधून वेगवेगळ्या पद्धतीने वेळोवेळी पैसे काढले होते, चोरी केले होते. तर त्यामध्ये सदरबाबत नाशिक रोड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याच्या अनुषंगातील जो अनोळखी रिक्षा चालक आरोपी होता त्याचा गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार पोलीस अंमलदार पाचशे चौपन्न योगेश रानडे, पोलीस अंमलदार तेवीस साठ रोहित शिंदे व पोलीस अंमलदार दोनशे चार अरुण गाडेकर हे शोध घेत होते. नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्द व परिसरातील वेगवेगळ्या ठिकाणचे चौकातील कॅमेरे, गोपनीय बातमीदार यांच्या मार्फतीने त्यांनी सदर आरोपीचा शोध घेतला आणि जेलरोड या ठिकाणी तो आरोपी मिळून आला. त्याच्याकडे अधिक कौशल्याने तपास करता त्याने नमूद गुन्ह्याची तप कबुली दिली. तसंच नमूद गुन्ह्यातील तपासाअंती त्याच्याकडनं सदर अपंग महिलेकडनं जबरीने खेचून नेलेले ए टी एम कार्ड तसेच त्या ए टी एम कार्डचा वापर करून वेळोवेळी तेवीस हजार रुपये चोरी केले होते. ती तेवीस हजार रुपये रक्कम व गुन्हा करण्यासाठी वापरलेली जी ऑटोरिक्षा होती अशी जप्त करण्यात आलेली आहे. जवळपास एकूण एक लाख तीन हजार रुपयाचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. सदर तपास आम्ही स्वतः सपोनी सूर्यवंशी करत आहोत. तसेच सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत मॅडम, तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनात पूर्ण करण्यात आलेली आहे.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.